मागील महिन्यात सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे, सीना नदीला आलेल्या पूर परिस्थितीमुळे सीना नदीच्या काठावरील जी गावं होती त्या गावांमध्ये जे पुराचं पाणी शिरलं, त्या पुराच्या पाण्यामुळे तेथील माणसांचं, तेथील नागरिकांचं अतोनात हाल झाले. त्याच नागरिकांच्या बरोबर तेथील शालेय शालेय विद्यार्थ्यांचं बरंचसं शालेय साहित्य वाहून गेलं आणि ते शालेय साहित्य आपण त्यांना मदत या स्वरूपात द्यावी असं शी आमचा उंब्रजमधील शिव उद्योग समूह, त्याचबरोबर ज्ञानप्रबोधनी क्लासेसचे श्री रवींद्र देशमुख सर यांनी एक विचार मांडला आणि हा विचार आम्ही उपक्रम म्हणून पुढे नेण्यासाठी आम्हाला मिनल जनरल स्टोअर्स उंब्रज यांनी मदतीचा हात पुढे केला. शिव उद्योग समूह, ज्ञानप्रबोधनी क्लासेस व मिनल जनरल स्टोअर्स यांच्या माध्यमातून आम्ही दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा नरखेड, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मल्लिकपेठ, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा एकुरके, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा बोपले, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भैरववाडी, त्याच्यानंतर आम्ही शिवतेज प्राथमिक केंद्र शाळा, त्याचबरोबर ती आम्ही Shahaji Patil high school, new English school high school Narkhed, तालुका मोहोळ, जिल्हा सातारा येथील सर्वसाधारण तीनशे तीस विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं आणि केलेल्या शालेय साहित्याचं वाटप यासाठी आम्हाला आमचे गुरुवर्य श्री रावसाहेब देशमुख सर यांची खूप मदत झाली. रावसाहेब देशमुख सरांच्या माध्यमातून आम्ही त्या शाळेपर्यंत पोहोचलो. त्या शाळेमधील मुख्याध्यापकांच्याकडून आम्ही बाधित झालेल्या पूर परिस्थितीनुसार त्या गावांमध्ये बाधित झालेल्या विद्यार्थ्यांची एक यादी तयार केली आणि त्या यादीनुसार आम्ही त्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं. शालेय साहित्याच्या वाटपात आम्ही त्या मुलांना प्रत्येकी एक दप्तर, कंपास पेटी, प्रत्येक विद्यार्थ्याला पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना दहा मोठ्या वह्या, पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना सहा छोट्या वह्या असं साहि शालेय साहित्याचं वाटप केलं. तेथील मुलांना आम्ही केलेल्या मदतीमुळे फुल ना फुलाची पाकळी म्हणून थोडीशी का होईना एक मदत म्हणून उपयोगी पडली आणि आम्ही केलेल्या मदतीमुळे तेथील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आलेला हसू बघता आमच्याबरोबर इतर जणांनी पण थोडी ना थोडी मदत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील जे कोणत्या सिनागा नदीच्या काठावरील जी काही गावं बाधित झाल्यात त्यांना मदत करावी असं मी त्या आमच्या पंचक्रोशीतील गावातील माणसांना आवाहन करतो आणि त्यांनी खरंच त्या गावात जाऊन मदत करावी.